हॅलो एव्हरीवन, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण tassles making शिकणार आहोत. तर अशा प्रकारचे tassles तुम्ही साडीवरती किंवा दुपट्ट्यावरती लावून त्याचा लुक अजून वाढवू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण ते शिकणार आहोत. तर इथे ब्लॅक कलरची साडी आणि गोल्डन कलरचा जरी वर्क आहे, त्यामुळे मी इथे ब्लॅक कलरचा सिल्क धागा आणि गोल्डन जरी थ्रेड घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण tassles बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, जी मेथड आहे प्रॉपर टसल मेकिंगची ती तुम्हाला समजेल आणि जर व्हिडिओ स्किप केला तर मधले काही स्टेप्स आहेत तेही मिस होतील. तर तसं न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी ब्लॅक सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि जेवढी मला टसल्सची लेंथ हवी तेवढा मी इथे कार्डबोर्ड घेतलेला आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती अशा प्रकारे धागा गुंडाळू शकू. तर जेवढी तुम्हाला टसल्सची विड्थ हवी आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला टसल्समध्ये जास्त धागे हवे असतील तर तुम्ही जास्त राऊंड इथे घेऊ शकता. तर इथे माझ्या कस्टमरच्या डिमांडप्रमाणे मी खूप हलके असे tassles बनवले आहेत. तर याच्यापेक्षा हेवीसुद्धा तुम्ही बनवू शकता, मेथड सेम आहे. तर इथे फक्त तुम्हाला काय करायचं आहे, धागे जे आहेत ते जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत. तर मी इथे जेवढे धागे घेतलेले आहेत तर अशा प्रकारे कार्डबोर्डला ते पहिल्यांदा गुंडाळून घ्यायचे आणि जरीचा जो थ्रेड घेतलेला आहे गोल्डन कलरचा त्याच्यामध्ये मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे धागा. आणि आता आपल्याला कार्डबोर्डमध्ये अशा प्रकारे सुई घालायची आहे. तर ज्या बाजूला सुईचं टोक आहे त्या बाजूला घालायचं नाही, दुसऱ्या बाजूने धागा घालायचा आहे आणि अशा प्रकारे सुईमध्ये तो धागा ओवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही टाईट पकडू शकता, टाईट पकडायचा आहे आणि नंतर आपल्याला धागा कट करायचा आहे. तर इथे मी धागा कट करण्यासाठी कटर वापरलेला आहे, सीझरनेही करू शकता. तर कटरने खूप छान पद्धतीने धागा कट होतो. तर अशा प्रकारे धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर ना जिथे आपली नॉट आहे गोल्डन कलरच्या धाग्याची तर तिथे तुम्हाला टाईट पकडायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला नॉट मारून घ्यायची आहे. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते प्रत्येक tassles तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. कोणतेही tassles कितीही हेवी असले तरी तुम्ही या पद्धतीने ते बनवू शकता. तर इथे मी एक नॉट बांधून घेतलेली आहे. आता वरच्या बाजूला तुम्हाला एकदम टाईट अशी नॉट मारून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 वेळा नॉट बांधलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बांधू शकता. मी ते गोल्डन कलरचा जरी थ्रेड घेतलेला आहे, तर तुम्ही सेम कलरचाही थ्रेड घेऊ शकता. आणि खाली थोडंसं डिस्टन्स ठेवून अशा प्रकारे मी निडल इन्सर्ट करून नंतर ना जे धागे मी घेतलेले आहेत त्याला असं गोल गोल गुंडाळून घेत आहे. तर अशा प्रकारे आपले tassles रेडी आहेत. तर इथेही तुम्हाला एक टाईट अशी नॉट मारून घ्यायची आहे.
तर जसं जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं तसं तुम्ही जर स्टेप्स फॉलो केल्या तर तुम्हीही खूप छान पद्धतीने tassles बनवू शकता. तर अशा प्रकारे इथे tassles तयार आहेत आणि टसल्सचेही खूप वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुम्ही डायरेक्टली साडीच्या पल्लूवरतीही tassles डायरेक्टली बनवू शकता. तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन ते कसे बनवायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपले हे tassles रेडी आहेत आणि जो पण एक्स्ट्रा थ्रेड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच की खालून जे अनइवन थ्रेड्स आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून tassles अजून छान आणि सुंदर दिसतील. तर अशा प्रकारे इथे मी एक्स्ट्रा थ्रेड्स आहेत ते कट करून एक लेवल करून घेतलेले आहे. तर बघू शकता किती छान पद्धतीने आपले tassles रेडी आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही किती पाहिजे तेवढे tassles बनवू शकता. तर तसेच जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन विचारू शकता. तर अशा प्रकारे आपण tassles साडीवरती लावून घेतलेले आहेत. तर साडीवरती किंवा दुपट्ट्यावरती अशा प्रकारचे tassles लावून तुम्ही तुमच्या आउटफिटचा लुक वाढवू शकता.